श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकादशी व्रत का करावं, एकादशीचं व्रत केल्याचे काय फायदे होतात याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्व पापकर्मांपासून मुक्ती देणारं हे एकादशीचं अतिशय पवित्र व्रत भगवान श्रीहरींना समर्पित आहे. हे व्रत मोक्ष देणारं मानलं जातं. एकादशी तिथीला भगवान श्रीहरींना विष्णूचे रूप मानले जाते. असंही मानलं जातं की एकादशीचं व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा न करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत अगदी श्रद्धेने विश्वासाने पाळतो त्याला सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेता येतो. तो शेवटी श्रीमन नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला देखील जातो. एकादशीचं व्रत केल्यास हजार गायीचे दान केल्याचं पुण्य देखील मा मिळतं. त्याचप्रमाणे एकादशीचं व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावं. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे नक्कीच परिधान करावेत. मनात उपवासाचं व्रत घ्यावं. भगवान श्रीहरी विष्णूंची षोडशोपचाराने पूजा करावी. देवासमोर धू धूप दीप लावावा. त्याचप्रमाणे आरती देखील करावी. तसेच कथा वाचावी. या दिवशी प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या जपाचा नक्कीच मंत्राचा जप करावा. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करावं. हे अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या रात्री जागरण व हरिकीर्तन नक्की करावं. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देखील द्यावी. त्याचप्रमाणे त्या यानंतर स्वतःने अन्न खावं आणि उपवास सोडावा. एकादशीला कोणावरही टीका करू नये, खोटंही बोलू नये, शिव्यागाळ, वाईट अपशब्द कुणालाही काढू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करावा. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडू नये. त्याचप्रमाणे रविवारी देखील तुळशीचं पान तोडू नये. एकादशीच्या दिवशीही पितळीच्या भांड्यात अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी मसूर, हरभरा हरभरा भोपळ्याच्या भाज्या, मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावं. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.